त्यामुळे जसा एक मुलगा आपल्या वडिलांपाशी हट्ट करतो त्या अनुषंगाने गुरु gorakhnath महाराज हे मत्स्येंद्रनाथ महाराजांपाशी हट्ट करतात की तुम्ही आत्ताच्या आत्ता काहीही करा. मत्स्येंद्रनाथ महाराज दचकतात, कारण त्यांना माहिती होतं की या सिद्धीच्या जोरावरती मी परकाया प्रवेश करू शकतो. दुसरीसुद्धा दीक्षा ही धर्मनाथाला दिली गेली. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योती गुरु gorakhnath महाराज को आदेश, navnath सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आजचा विषय हा खास करून nath sampraday आणि नाथ संप्रदायाविषयी रुची, नाथ संप्रदायावरती प्रेम करणाऱ्या नाथ योगी असेल, नाथांचे भक्त असतील किंवा नाथ संप्रदायाविषयी असलेलं आकर्षण असेल, ह्या सर्वांच्या ज्ञानामध्ये भर पडणारा आजचा व्हिडिओ हा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. थंबनेल पाहिल्याच्यानंतर तुम्हाला कळालेलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे हा dharmnath beej याच्यावरती सांगणारा किंवा माहिती देणार आहे. पहा, यूट्यूबवरती किंवा अनेक पुस्तकांमध्ये धर्मनाथ बीजाविषयी माहिती ही बऱ्यापैकी प्रकाशित झालेली आहे, इवन ते तुम्ही जाणून सुद्धा असाल. मग याच्या पलीकडे जाऊन जी माहिती आजपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेली नसेल ती तुम्हाला देण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न केलेला आहे. प्रथम आपण हे समजून घेऊयात की हे dharmnath beej हे नक्की कधी येत आहेत, त्याच्यानंतर आपण विषयाला पुढे सुरुवात करूयात. पहा, dharmnath beej हे येणाऱ्या 31 जानेवारी म्हणजे माघ महिन्यामधले शुद्ध पक्ष, ज्याला आम्ही शुक्ल पक्ष म्हणतो, या शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला म्हणजे द्वितीया नामक तिथीला साजरा केला जाणारे जे बीज आहे त्याला dharmnath beej म्हणतात. त्यामुळे हे येत आहे दिनांक 31 जानेवारी 2025 या दिवशी. या दिवशी वारसुद्धा आहे शुक्रवार. बरं, आता dharmnath beej याच्याबद्दल माहिती सुरुवात करताना याचं नाव dharmnath beej का पडलं हे कुठेतरी अगोदर आपल्याला समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. याचा इतिहास काय आहे ते सर्वप्रथम अगोदर तुम्ही समजून घ्या. मुळामध्ये dharmnath beej याचं खऱ्या अर्थी जर नाव आहे हे धर्मराजाचे बीज, हे सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या. बरं, हा धर्मराजा कोण होता, त्याचा इतिहास काय आहे, याला आपण कुठेतरी उदाहरण किंवा ज्याला आपण म्हणू याला साक्ष देऊयात ती अध्याय क्रमांक 33 आणि 34 याची. navnath भक्तिसारचे अध्याय क्रमांक 33 इवन 34मध्ये याचा उल्लेख आपल्याला समक्षपणे पाहायला मिळतो. ज्यावेळेस दादागुरू म्हणजे मत्स्येंद्रनाथ महाराज हे राजा त्रिविक्रम यांच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. बरं, हा प्रवेश कोणाच्या सांगण्यावरून केलेला होता याचा सुद्धा इतिहासात इतकंच माहिती असणं महत्त्वाचं आहे. त्रिविक्रम राजा आणि राणी रेवती यांच्या राज्यामध्ये ज्यावेळेस अकस्मातपणे सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ आणि सिद्ध सद्गुरू gorakhnath हे प्रवेश करतात. त्यांनी ज्या दिवशी हा प्रवेश केला त्या दिवशी संपूर्ण नगरामध्ये शोकाकुल वातावरण त्यांना समक्ष दृष्टीला दिसले. कारण त्या राज्याचा जो राजा होता ज्याचं नाव त्रिविक्रम होते याचा मृत्यू झालेला होता.
बरं, त्या राजाप्रती असलेलं प्रजेचं प्रेम, प्रजा करत असलेली त्याची प्रशंसा, हे सर्वच्या सर्व गोष्टी पाहता किंवा प्रजा ज्या अर्थी आक्रंद करत आहे, रडत आहे आणि हा राजा किती चांगला होता, याच्यामुळे संपूर्ण प्रजा कशी सिक्युअर होती, सेफ होती, आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या संपूर्ण राज्याचं कसं होणार, या राज्याचं रक्षण कोण करणार, असे एक ना अनेक प्रश्न प्रजेच्या मुखोद्गत हे दोघांनी ऐकले, म्हणजे मत्स्येंद्रनाथ महाराज आणि gorakhnath महाराजांनी. त्यावेळेस छोटे असलेले gorakhnath महाराज मत्स्येंद्रनाथ महाराजांना म्हणतात की हे दादा गुरु, हे तात, म्हणजे मत्स्येंद्रनाथ महाराज हे gorakhnath महाराजांचे वडिलांप्रमाणे. त्यामुळे जसा एक मुलगा आपल्या वडिलांपाशी हट्ट करतो त्या अनुषंगाने गुरु gorakhnath महाराज हे मत्स्येंद्रनाथ महाराजांपाशी हट्ट करतात की तुम्ही आत्ताच्या आत्ता काहीही करा, परंतु जो राजा इतका चांगला होता, जो ज्या अर्थी प्रजा त्या राजाविषयी त्याचे मुखोद्गत किंवा त्याचे उद्गार, गौरवोद्गार सागत आहे, काढत आहे, तुम्ही त्या राजाला आत्ताच्या आत्ता उठवून बसवा. ह्या यमदेवतेनी जे काही धर्म, ज्याला आपण यक्ष धर्म म्हणूया, हा जो केलेला आहे तो तुम्ही मोडून टाका, असं सद्गुरू gorakhnath महाराज मत्स्येंद्रनाथ महाराजांना म्हणतात. परंतु नियतीचं जे चक्र आहे त्याच्या विरोधामध्ये किंवा निसर्गाच्या चक्राच्या विरोधामध्ये जाणं म्हणजे खूप मोठी चूक आहे, हे साक्षात शिवाला सुद्धा मान्य नाही, असं सर्वप्रथम मत्स्येंद्रनाथ महाराज गोरखनाथांना सांगतात. तर हे काही शक्य नाही आहे असं सर्वप्रथम समजूत काढण्याचा प्रयत्न मत्स्येंद्रनाथ महाराजांकडून होतो. परंतु gorakhnath महाराज हे हट्टाला भेटतात आणि शपथ घेतात की जर आत्ताच्या आत्ता जर तुम्ही राजा त्रिविक्रमाला जर उठवून नाही बसवलं तर मी जमीन पालथी घालील, काहीही करेल, परंतु मी स्वतः मग राजा त्रिविक्रमाला उठवून बसवेल. मत्स्येंद्रनाथ महाराज दचकतात, कारण त्यांना माहिती होतं की gorakhnath महाराज हा एका वड्यासाठी जर स्वतःच्या डोळ्याला काढून देऊ शकतो तर हा काही करू शकेल. मग ब्रह्मा असेल, विष्णू असेल किंवा आदिनाथ जरी असेल, इंद्र असेल, नंतर कोणीही असेल, इवन धर्मराज म्हणजेच यमदेवता असेल, तर यांच्या विपरीत जाण्याचं साहस हे gorakhnath करू शकतात, हे मत्स्येंद्रनाथ महाराज ओळखून होते. त्यामुळे ते सुद्धा दचकतात, चकाकतात आणि ते गोरखनाथांना सांगतात की हे नियतीच्या विरुद्ध जाण्याचं चक्र किंवा त्याला तोडण्याच्या पेक्षाही पुढे जाऊन जी आपल्याकडे सिद्धी आहे या सिद्धीच्या जोरावरती मी परकाया प्रवेश करू शकतो आणि ह्या परकाया प्रवेशमध्ये मी स्वतः त्रिविक्रम राजाच्या देहामध्ये संचार करून एक ठराविक वेळेसाठी का होईना, जोपर्यंत त्याचा मुलगा मोठा होत नाही तोपर्यंत मी ते राज्य स्वतः सांभाळेल आणि रेवतीबरोबर, रेवती राणीच्या बरोबर हे राज्य संगोपन करून किंवा सांभाळून एक कुठेतरी ज्याला आपण म्हणू ना सिक्युअर वॉल कंपाऊंड तयार करून देण्याचं मी कार्य याच्यामध्ये करेल, असं मत्स्येंद्रनाथ महाराज गोरखनाथांना सांगतात आणि स्वतःचा देह एका शिवालयामध्ये ठेवतात आणि परकाया प्रवेश या सिद्धीच्या मार्फत मत्स्येंद्रनाथ महाराज हे त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि त्रिविक्रम आणि राणी रेवती हिच्याबरोबर, म्हणजे त्रिविक्रम हे साक्षात त्यांच्या अंगामध्ये मत्स्येंद्रनाथ महाराज होते आणि हे राणी रेवतीबरोबर राज्य करतात.
बरं, आता हे राज्य करत असताना किंवा ज्याला आपण म्हणू जी नाथांनी लीला केली, या दरम्यान राणी रेवतीकडनं त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये असलेले मत्स्येंद्रनाथ महाराज यांच्या अंशरूपाने एका पुत्राची प्राप्ती ही राणी रेवतीला होते. त्याचं नाव होते धर्मराज. त्याचं नाव नामकरण केलं गेलेलं आहे धर्मराज. साक्षात हे मत्स्येंद्रनाथ महाराजांपासून उत्पन्न त्यांचे अंशरूपी पुत्र आहेत, त्यांचं नाव आहे धर्मराज. मग हा धर्मराज ज्यावेळेस मोठा होतो आणि एक 12 वर्षाचं थोडक्यामध्ये जे संकल्प केलेला असतो मत्स्येंद्रनाथांनी की त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये अमुक अमुक एखाद्या ठराविक वेळेपर्यंत मी राहिल्याच्या नंतर विशिष्ट वेळेमध्ये हा देह मी सोडणार आणि स्वतःच्या मूळ देहामध्ये परत येणार, मूळ स्वरूपामध्ये. मग ती ज्यावेळेस वेळ येते, मग ही वेळ आल्याच्यानंतर साक्षात मत्स्येंद्रनाथ महाराज त्यांच्या पूर्वीचा जो खऱ्या अर्थी जो देह आहे त्याच्यामध्ये ते प्रवेश करतात. आणि हा प्रवेश झाल्याच्यानंतर सद्गुरू gorakhnath महाराज, मत्स्येंद्रनाथ महाराज आणि चौरंगीनाथ महाराज हे राणी रेवतीला वचन देतात की 12 वर्षाच्या नंतर आम्ही परत एकदा पुन्हा परतून येऊ आणि परत आल्याच्या नंतर धर्मराज याला धर्मराज किंवा धर्मराजा याच्याऐवजी धर्मनाथ, नाथ ही संज्ञा याच्या नावावरती लावून आम्ही याला नाथ दीक्षित करू, असं मत्स्येंद्रनाथ महाराज रेवती राणीला सांगतात. रेवती राणीसुद्धा धर्मनाथाला म्हणजे धर्मराजाला सांगते की खऱ्या अर्थी तुझे वडील कोण आहेत तर ते मत्स्येंद्रनाथ आहेत. मत्स्येंद्रनाथांच्याच कृपेने त्यांच्या बीज अंशानेच तुझं प्राकट्यकरण झालेलं आहे, तू साक्षात नाथ योगी आहेस, तू नाथ रूपी आहेस, अशी पूर्णपणे खरी ग्वाही साक्षी ही राणी रेवतीसुद्धा धर्मराजाला देते. आणि 12 वर्षाचा कालखंड जो मत्स्येंद्रनाथ महाराज आखून देतात ते वदवून घेतात की संपूर्ण 12 वर्षाच्या कालखंडामध्ये तू प्रजेचं पालन पोषण संगोपन करायचं आहेस आणि जे पुत्र तुझ्या पोटी किंवा तुझ्या उदरी जी संतान येईल ही 12 वर्षाच्या नंतर तुला नाथ दीक्षित करण्यापूर्वी तुझा होणारा जो पुत्र असेल त्याच्या हाती तू राज्यकारभार सोपवायचा आहेस. आम्ही 12 वर्षाच्या नंतर येऊयात, असं थोडक्यामध्ये मत्स्येंद्रनाथ महाराज हे राणी रेवती आणि धर्मराजाला सांगतात. मग मत्स्येंद्रनाथ महाराज, चौरंगीनाथ महाराज आणि गुरु gorakhnath हे संपूर्ण भारतामध्ये भरतखंडामध्ये भ्रमण करण्यासाठी निघतात. 12 वर्षाच्या याच कालखंडामध्ये या तिघांची अडबंगनाथ यांच्याशी जी समाधी आहे किंवा ज्याला आपण म्हणू जे तप त्यांनी केलेलं आहे त्याचं ते खंडन करतात. मत्स्येंद्रनाथ महाराजांच्याच कृपेने गोरखनाथांना सांगितलं जातं की अडबंगनाथांना सुद्धा आता नाथ दीक्षित करण्याची योग्य वेळ आलेली आहे. तर मत्स्येंद्रनाथांच्याच कृपेने गोरक्षनाथ महाराज हे अडबंगनाथांना याच 12 वर्षाच्या कालखंडामध्ये नाथ दीक्षित करतात. आणि 12 वर्षाचा कालखंड संपल्याच्या नंतर अडबंगीनाथ, मत्स्येंद्रनाथ, gorakhnath आणि चौरंगीनाथ हे चौघे परत राजा धर्मराजाकडे येतात, म्हणजे राणी रेवतीकडे येतात. आणि 12 वर्षाचा कालखंड हा संपूर्ण झालेला आहे. आता ती खऱ्या अर्थी वेळ आलेली आहे की धर्मराजाला धर्मराजा न ठेवता धर्मनाथ करायची वेळ इथं आलेली आहे असं सांगितलं जातं. आणि धर्मराजा ज्याच्या उदरी जी संतान प्राप्त झालेली असते ती सुद्धा 12 वर्षाच्या कालखंडामध्ये 12 वर्षाची झालेली असते आणि तिच्या हाती आता हा राज्यकारभार देण्याची वेळ आलेली आहे हे सांगितलं जातं.
ज्या दिवशी गुरु मत्स्येंद्रनाथ हे गोरखनाथांना धर्मराजाला धर्मनाथ करण्यासाठी जी दीक्षा दिली किंवा दीक्षा देण्यासाठी सांगतात, तो दिवस जो आहे तो दिवस म्हणजे आहे धर्मराजाचे किंवा ज्याला आम्ही म्हणतो धर्मनाथाचे बीज. मग हा दिवस कोणता होता? तर हा दिवस होता माघ महिन्याचा शुद्ध, म्हणजे ज्याला शुक्ल पक्ष म्हटलं जातो, त्याची द्वितीय तिथी. या दिवशी साक्षात गुरु gorakhnath महाराज हे धर्मराजाला नाथ दीक्षित करतात आणि धर्मराजाचा धर्मनाथ करतात. तो दिवस म्हणजे खऱ्या अर्थी आहे धर्मराजाचे बीजे किंवा धर्मनाथाचे बीजे. बरं, आता ही दीक्षा कोणती दिली ते सुद्धा समजून घ्या. याचं सुद्धा सुंदर वर्णन आपल्याला नाथ संप्रदायातल्या अनेक ग्रंथामध्ये मिळतं, navnath भक्तिसारमध्ये सुद्धा मिळतं. 12 वर्षापूर्वी राज्य सोडण्यापूर्वी मत्स्येंद्रनाथ महाराज, gorakhnath महाराज आणि चौरंगीनाथ महाराज जात असताना राणी रेवतीला आणि धर्मराजाला सांगून जातात की 12 वर्षाच्या उपरांत परत आल्याच्या नंतर तुला जोग दीक्षा देऊ. जोग आणि योग हे दोन्ही फरक आहेत, हे आधी सर्वप्रथम समजून घ्या. मत्स्येंद्रनाथ महाराजांनी सांगितलेलं की तुला जोग दीक्षा देऊ आणि ज्यावेळेस 12 वर्ष पूर्ण होतात, 12 वर्षानंतर ज्यावेळेस हे परत मत्स्येंद्रनाथ महाराज, gorakhnath महाराज, चौरंगीनाथ महाराज प्लस अडबंगनाथ महाराज हे चौघे परत आल्याच्या नंतर गोरखनाथांमार्फत दुसरीसुद्धा दीक्षा ही धर्मनाथाला दिली गेली. म्हणजे धर्मनाथांना 2 दीक्षा दिल्या गेलेल्या आहेत, हे सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या. पहिली दीक्षा ही जोग ही दिलेली आहे, तर दुसरी दीक्षा ही योगाची सुद्धा गोरखनाथांनी त्याच दिवशी दिली. म्हणजे जोग आणि योग अशा दोन्ही हातांनी 2 दीक्षा सद्गुरू gorakhnath महाराजांनी धर्मनाथाला दिलेल्या आहेत. मग याचं महत्त्व काय आहे हे आता समजून घेणं महत्त्वाचं आहे. जोग आणि योग याचा मराठीमध्ये किंवा स्पष्ट शब्दामध्ये जर अर्थ समजून सांगायचा मी प्रयत्न केला तर मी म्हणेल की भोग आणि योग ह्या दोन्हीसुद्धा दीक्षा धर्मनाथाला मिळालेल्या आहेत. भोग याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो सर्व सुख, संपत्ती, ऐशो आराम, लक्झरी लाईफ ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला याचंच खंडन करणारे याच्या विपरीत वैराग्य म्हणजेच योग दीक्षा. ह्या दोन्ही दीक्षा gorakhnath महाराज हे धर्मनाथाला देतात. जोग दीक्षा आणि योग दीक्षा ज्या दिवशी दिली गेली, ज्या दिवशी dharmnath beej साजरा झाला गेला किंवा माघ महिन्यातल्या शुद्ध पक्षातल्या द्वितीयाला हा उत्सव साजरा केला गेला, त्या दिवशी सद्गुरू gorakhnath स्वर्गीचे देवता, अप्सरा, गंधर्व, किन्नर, नाग, यक्ष, संपूर्ण देवी देवता यांना त्यांनी आमंत्रित केलेले होते. कारण धर्मनाथ म्हणजे धर्मराजा हे साक्षात सद्गुरू gorakhnath महाराजांचे पितास्वरूप असलेले त्यांचे गुरु म्हणजे मत्स्येंद्रनाथ महाराज यांचे अंशरूपी पुत्र होते. त्यामुळे ज्या ज्या दिवशी किंवा ज्या वेळेस हा उत्सव खऱ्या अर्थी पार पडला गेला, हा अतिशय भव्य दिव्य असा उत्सव साजरा झाला. संपूर्ण राज्यामध्ये ब्राह्मण असेल, प्रजा असेल, आप्त इष्ट वर्ग असेल, या सर्वांना संपूर्णपणे अन्नदान किंवा ज्याला आपण म्हणू धनाचं दान, पैशाचं दान, ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी दानाच्या स्वरूपामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव हा साजरा केला गेला. संपूर्ण नगरामध्ये एकही चूल पेटणार नाही, संपूर्ण नगर, संपूर्ण विकास हा तिथेच जेवायला येईल, एवढ्या मोठ्या सुंदर अशा स्वरूपामध्ये हा उत्साह थाटामाटामध्ये करण्यात आला. हा दीक्षेचा कार्यक्रम झालेला होता.
आणि हा इतका भव्य दिव्य झालेला उत्सव हा सद्गुरू gorakhnath आंनी ज्यावेळेस पाहिला, तो साजरा केला, त्या उत्सवाला इवन धर्मराजाला उद्देशून मत्स्येंद्रनाथांपुढे सद्गुरू gorakhnath महाराज एक ग्वाही देतात आणि एक आशीर्वाद देतात आणि संपूर्ण नाथ संप्रदायाला, संपूर्ण सृष्टीवरती असलेल्या मनुष्यजातीला, नाथ संप्रदायावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक साधकाला, भक्ताला आणि योग्याला सुद्धा उद्देशून सांगतात की जो व्यक्ती स्वतःला नाथ सांप्रदायिक म्हणत असेल, स्वतःला नाथांचा भक्त समजत असेल, समजत असेल किंवा नाथ संप्रदायाविषयी त्याचं प्रेम असेल, कोणत्याही नाथाविषयी त्याचं आकर्षण असेल, भक्ती असेल, मोह असेल, अशा प्रत्येकाने माघ महिन्याची जी द्वितीया नामक तिथी आहे, ज्या दिवशी धर्मनाथाला नाथ संप्रदायाची जोग आणि योग ह्या दोन्ही दीक्षा दिल्या गेल्या, ह्या दिवसाला धर्मनाथाचं बीज या नावाने संबोधलं जाईल. आणि जो व्यक्तिरेखा या दिवशी जे पुण्य पावन असलेलं कोणतंही कर्म करेल, स्वतःविषयी असेल, आईवडिलाविषयी असेल, समाजाविषयी असेल, भक्तीविषयी असेल, दान धर्म तप पुण्य कर्माविषयी असेल, जे काही कर्म करेल, जे नाथांना स्मरण, नाथांना साक्षी ठेवून करेल, साक्षात gorakhnath आंनी ग्वाही दिलेली आहे की त्या व्यक्तीच्या संसारामध्ये कधीही तो व्यक्ती त्याच्या डोळ्याने दरिद्रता बघणार नाही. जो व्यक्तिरेखा या तिथीला पुण्य असलेलं कोणतंही कार्य करेल तो संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही दरिद्रता बघणार नाही, असा शब्द सद्गुरू gorakhnath आंनी संपूर्ण नाथ संप्रदायावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला दिलेला आहे. आणि हे gorakhnath आंची ग्वाही आहे बरं का, समजून घ्या. जिथे जिथे gorakhnath आंची ग्वाही येते, दुहाई येते, दुहाई म्हणजे आता हे मंत्रांमध्ये झाले, जे बर्बरिक मंत्र चालतात, gorakhnath की दुहाई सगळीकडे सांगितले जाते, तिथे सुद्धा gorakhnath आंचं नाव हे घेतलं जातं, मत्स्येंद्रनाथांचं नाव घेतलं जातं. परंतु या उत्सवाला साक्षात खऱ्या अर्थी जर पाहिला तर सद्गुरू gorakhnath आणि मत्स्येंद्रनाथांचा सरळ हाताने आशीर्वाद आहे की तुम्ही नाथांविषयी प्रेम किंवा नाथांना साक्षी ठेवून कोणतंही सत्कार्य केलं, पुण्यकार्य केलं, पुण्यात्मक कार्य केलं तर निश्चितपणे तुम्हाला त्या फळाची प्राप्ती होणार म्हणजे होणारच आहे, असा आशीर्वाद सद्गुरू gorakhnath आंचा या धर्मराजाच्या बीजाला म्हणजे धर्मनाथांच्या बीजाला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी, आपण नाथ संप्रदायामध्ये असाल किंवा नाथ संप्रदायामध्ये नसाल, दीक्षित असाल किंवा दीक्षित नसाल, कुठल्याही पंथाचा असेल, गुरु केला असेल किंवा गुरु केला नसेल, परंतु मुळामध्ये नाथ संप्रदायाचे उत्सव हे खूप कमी आहेत, असेल तर ते अनेक सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. परंतु जे खऱ्या अर्थी आपल्याकडे उत्सव माहिती आहेत, जे पिढी जात चालत आलेले आहेत, ग्रंथांमध्ये ज्याचं वर्णन सापडत असे हा धर्मराजाच्या बीजाच्या दिवशी मग आपण केलं काय पाहिजे? आपण घरामध्ये नाथांची तसबीर असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, इव्हन सुपारीच्या स्वरूपामध्ये जर तुम्ही त्यांची स्थापना केली असेल तर अवश्यपणे त्या दिवशी त्यांची पूजा करणं हे अनिवार्य आहे. नाथांना गंध असेल, फूल असेल, पुष्प असेल, अत्तर असेल, पंचोपचार पूजा असेल, अष्टोपचार असेल, 15-16 उपचार असेल, 32 उपचाराने सुद्धा पूजा नाथांच्या केल्या जातात. मुळात नाथांच्या पूजा हे किती उपचाराने केल्या जातात त्याचं अनुमानच लावणं मुळामध्ये कठीण आहे. परंतु ज्याला आपण म्हणूया ना, यथाशक्ती, जशी तुमची शक्ती आहे त्या अनुषंगाने तुम्ही नाथांची पूजा करायचा प्रयत्न करा.
नाथांची पूजा करणे, आरास करणे, जसं आपण म्हणूयात की एखादा ठराविक दिवस एखाद्या देवतेचा असेल, त्याचा घरातल्या एखाद्या व्यक्तीचा आपला बड्डे असेल तर त्या दिवशी त्या बड्डे असलेल्या व्यक्तीला आपण एक सरप्राईज करतो किंवा त्याच्यासाठी तो दिवस सर्व मिळून आपण काहीतरी खास बनवूया अशा आपल्या मनामध्ये एक रूपरेखा असते. ही रूपरेखा तुम्हाला या धर्मनाथ बीजाच्या बाबतीमध्ये किंवा या दिवशी नाथांच्या बाबतीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे नाथांना जे तुमच्या पद्धतीने गरजेल तुम्ही आरास करा किंवा नाथांना जे काही नैवेद्य तुम्हाला दाखवायचं असेल, सात्विक नैवेद्य हा तुम्ही दाखवू शकता. कांदा लसूण हा नैवेद्यामध्ये वर्ज्य असावा. नैवेद्य तुम्ही कोणताही करा, फक्त वडेच करावेत का असं कुठेही भाग याच्यामध्ये नाही आहे. वडे तुम्ही प्रेमाने नाथांना आदरपूर्वक प्रदान करू शकता, अर्पण करू शकता. याचबरोबर खीर असेल, दूध साखर असेल, काहीच नाही जमलं तर साखर असेल, ह्यात कमीत कमी नैवेद्य हा नाथांप्रती अर्पण करण्याचा प्रयत्न अवश्यपणे करा. तुम्ही नाथांना काय देत आहात याला महत्त्व नाही आहे, तुम्ही नाथांना जी देताना तुमच्या मनामध्ये नाथांविषयी जे प्रेम आहे, जी भावना आहे त्याला महत्त्व आहे. नाथ हे प्रेमाचे भुकेले आहेत, त्यामुळे नाथांप्रती तुम्ही जे समर्पण कराल निश्चितपणे या दिवशी याला अर्थ आहे. अनेक ठिकाणी हा धर्मनाथ बीजाचा उत्सव हा दिनांक 30 तारखेला मनवला जातो, उत्तर भारतामध्ये खास करून. कारण पहा, आपल्याकडे जी प्रथा आहे ती प्रथा काय आहे की जी तिथी आपण पकडतो किंवा साजरी करतो ती उगवती असते. सूर्य ज्या तिथीला उगवतो ती तिथी आपण संपूर्ण दिवसासाठी पकडत असतो. त्यामुळे दिनांक 31 जानेवारी या दिवशी खऱ्या अर्थी द्वितीया नामक तिथी ही पडत आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी धर्मनाथाचं बीज हे अवश्यपणे साजरा करू शकता. याच्या व्यतिरिक्त म्हटलात साधना खास करून हे आपण काय केली गेली पाहिजे. नाथ भक्तिसारमध्ये जर विचार केला म्हणजे navnath भक्तिसारमध्ये तर 34वा अध्याय याच्या वाचनाला सुद्धा या दिवशी आपल्याला महत्त्व निश्चितपणे प्राप्त आहे. कारण नाथ संप्रदायामधला जे आपला navnath भक्तिसार हा जो अध्याय किंवा प्रामाणिक ग्रंथ आहे याच्यामध्ये तर वर्णन आहे की प्रत्येक अध्यायापासून कोणते लाभ तुम्हाला भेटणार आहेत, त्याची फलश्रुती काय आहे हे प्रत्येक अध्यायाच्या समोर तुम्हाला आलेली सुद्धा किंवा तिथे लिहिलेली सुद्धा आहे वाचन करण्यापूर्वीच. त्याच अनुषंगाने जर 34व्या अध्यायाचा विचार केला, ज्या अध्यायामध्ये धर्मनाथ बीजाचं आपल्याला माहिती म्हणा किंवा तिथून खऱ्या अर्थी जे काही गोष्टी आहेत ते कळतात, तर 34व्या अध्यायाची जी फलश्रुती आहे ती सुद्धा याच अनुषंगाने गणले गेलेली आहे की सर्व सर्व कार्यांची सिद्धी होईल. मग याचा अर्थ आम्ही काय घेतो, समजा तुमचं एखादं कार्य तुम्हाला करायचं आहे नाथांकडनं, चांगलं आणि सात्विक कार्य, तुम्ही त्याचा संकल्प घेऊ शकता. या दिवशी हातावरती पाणी घेऊन तुम्ही नाथांना बोलू शकता की अमुक अमुक तुमचं जे कार्य आहे ते नाथसाहेब होऊ द्यात, त्यासाठी मी 34व्या अध्यायाचं वाचन करत आहे असं म्हणून तुम्ही ते पाणी जमिनीवर सोडा आणि 34व्या अध्यायाचं वाचन त्या दिवशी ज्याला आपण म्हणून सावळ्या अवस्थेमध्ये किंवा संपूर्णपणे शुद्ध अवस्थेमध्ये ते वाचन तुम्ही करू शकता. अगदी 20 मिनिटाचं अध्यायाचं वाचनाला वेळ लागेल. 34वा अध्याय तुम्ही या दिवशी वाचन करू शकता. नाथांची पोती घरामध्ये असेल, नाथांच्या पोतीचं तुम्ही पूजा, पोतीला हार घालणे, मूर्ती असेल तर मूर्तीला हार घालणे, फोटो असेल तर फोटोला हार घालणे, थोडक्यामध्ये सुशोभीकरण करायचं कार्य तर आपण निश्चितपणे या दिवशी केलंच पाहिजे. त्यामुळे पहा, समजून घ्या, भक्तिमार्गामध्ये नवविधा भक्ती सांगितलेल्या आहेत प्रभू श्रीकृष्णांनी भागवतगीतेमध्ये.
भक्तीमध्ये करत असलेली कोणतीही गोष्ट ही कधीही वाया जात नाही. उलट अशा काही तिथी असतात, असे काही मुहूर्त असतात ज्यांना एक विशिष्ट प्रमाण असते. त्या दिवसाला, त्या तिथीला, त्या मुहूर्ताला एक वरदान असतो की निश्चितपणे त्या वेळेमध्ये, त्या मुहूर्तामध्ये, त्या तिथीमध्ये केले जाणारे कोणतेही कार्य हे सिद्धीला जाते. म्हणजेच त्या कार्याचा निश्चितपणे गोड हा त्याचा शेवट हा गोड होतो, तो आपल्या अनुषंगाने ते कार्य आपल्या बाजूने निकाली ठरते. त्यामुळे ही तिथी ज्याला मी धर्मनाथाची किंवा धर्मरावाची बीज म्हणतो, हे निश्चितपणे नाथ संप्रदायातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेला, भक्ताला, साधकाला ही त्याच्या इप्सित असलेल्या मनोकामनांची पूर्ती करणारी ही ठरत आलेली आहे, ठरत राहणार आहे. सेकंड पॉईंट, गुप्त नवरात्रीचा सुद्धा लाभ आपल्याला या स्थितीदरम्यान भेटत आहे, कारण 30 तारखेपासून गुप्त नवरात्रीसुद्धा चालू होत आहेत. त्यामुळे या तिथीमध्ये म्हणजे ज्याला आम्ही धर्मराजाची बीज म्हणतो, याच्यामध्ये तुम्ही एखादा संकल्प असा सुद्धा घेऊ शकता की खास करून शाबरी कवच याचे तुम्ही अनुष्ठान या दिवशी केलं तर ज्याला आपण म्हणू दुधात साखर, त्यामुळे शाबरी कवचचे सुद्धा अनुष्ठान तुम्ही या दिवशी करू शकता. हनुमंताची सेवक असेल तर तुम्ही बजरंग बाणची सुद्धा उपासना तुम्ही या रात्री करू शकता, ती सुद्धा शुभ निश्चितपणे ठरणार आहे. कारण पहा, शेवटी जे गुप्त नवरात्र असतात हे साधनेसाठी खास करून प्रचलित मानले गेलेले आहेत किंवा ज्या साधना, तंत्रोक्त साधना केल्या जातात त्यासुद्धा गुप्त नवरात्रीमध्ये खूप लवकर फलीभूत होतात. त्यामुळे गुप्त नवरात्रीचा संयोग आणि येणारे धर्मराजाचे बीज म्हणजे धर्मनाथाचे बीज याचा संयोग हा एकत्रित होणे म्हणजे निश्चितपणे हा फायद्याचा किंवा ज्याला आपण म्हणू हा फायदा तर निश्चितपणे करून देणार आहे. फायदा कुठे होणार आहे? फायदा आपला आध्यात्मिक बल, ताकद वाढवण्यासाठी होणार आहे. त्यामुळे तुम्ही शाबरी कवच असेल, बजरंग बाण असेल, नारायण कवच असेल, इवन कोणताही मंत्र तुम्हाला सिद्ध जरी करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी करू निश्चितपणे शकता. सेकंड पॉईंट, आता बरेच फोन येतात की आम्हाला दीक्षा कधी आहे, बजरंगबाणची दीक्षा कधी आहे किंवा शाबरी कवचची दीक्षा कधी आहे, असे विचारणा करणारे फोन व्हॉट्सअप प्राप्त होतात. त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की तुम्ही दीक्षा कधी आहे याची वाट बघत बसण्यापेक्षा जे दीक्षा ऑलरेडी होऊन गेलेली आहे तुम्ही त्याचं रेकॉर्डिंग प्राप्त करू शकता. जो स्क्रीनवरती नंबर तुम्हाला शो होत आहे त्या स्क्रीनवरच्या नंबरवरती कॉल करा, रेकॉर्डिंग तुम्ही प्राप्त करा. रेकॉर्डिंगमध्ये प्रत्येक दीक्षेबद्दल जी तुम्हाला दीक्षा हवी असेल, शाबरी कवच असेल, बजरंग बाण असेल, नारायण कवच असेल, इवन गणेश हृदय असेल, हनुमान कवच असेल, जी दीक्षा जे इष्ट तुम्हाला तुमच्या आवडीचं वाटत असेल त्याची तुम्ही ती दीक्षा रेकॉर्डिंगच्या स्वरूपामध्ये प्राप्त करून घेऊ शकता, जे तुमच्या मोबाईलमध्ये लाईफ टाईम सेव्ह राहणार आहे. त्याच्यामध्ये संपूर्णपणे आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे की कोणती सेवा कशी करायची आहे. मग थोडक्यामध्ये जर तुम्ही शाबरी कवच करायचं असेल किंवा अनुष्ठान सिद्ध करायचं असेल, शाबरी कवच कसं सिद्ध केलं गेलं पाहिजे, त्याचे नियम काय, विधी काय, त्याचा संकल्प काय, त्याच्यानंतर केलं काय गेलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आम्ही दीक्षेच्या कार्यक्रमामध्ये यथायोग्य या शिकवलेल्या असतात. त्यामुळे तुम्ही त्याचं रेकॉर्डिंग सशुल्क पद्धतीने प्राप्त करू शकता. ते शिकावे आणि त्याच्यानंतर तुम्ही खऱ्या अर्थी त्याचे अनुष्ठान किंवा पारायण म्हणण्यापेक्षा त्याचे अनुष्ठान किंवा ती दीक्षा ग्रहण करावी, हा त्याच्या अर्थी खरा त्याच्या मागे पॉईंट आहे. आणि सेकंड पॉईंट, ज्या दीक्षा दिल्या गेल्या, रेकॉर्डिंग असेल किंवा लाईव्ह असेल, प्रत्येक व्यक्तिरेखेच्या नावाने संकल्प किंवा त्या व्यक्तिरेखेचं नाव हे नाथांना सांगितलं जातं.
की अमुक एखाद्या व्यक्तिरेखेने या गोत्राच्या व्यक्तिरेखेने दीक्षा ही घेतलेली आहे, समजून घेतली, त्यामुळे त्याचं कार्य होऊ दे अशी प्रार्थना आम्ही स्वतः नाथांना करत असतो. त्यामुळे जरी तुम्ही लाईव्हमध्ये दीक्षा अटेंड नाही करू शकला तर तुम्ही हे रेकॉर्डिंग स्वरूपातल्या जरी दीक्षा घेत असाल तर तुमचंसुद्धा नाव नाथांपुढे किंवा तुमचा संकल्प आम्हाला करावा लागत असतो, तो आम्ही करतसुद्धा असतो. त्यामुळे आवश्यकपणे अशा व्यक्तिरेखेने, प्रत्येक व्यक्तिरेखेने मित्र म्हणेल जे जमेल ती दीक्षा तुम्ही घेऊ शकता आणि या दिवशी किंवा ज्याला आपण म्हणूया गुप्त नवरात्रीमध्ये अवश्यपणे या सर्व गोष्टी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. शेवटी तुम्ही साधना करत आहात, तुमचंच तपोबल याच्यातनं वाढणार आहे. त्यामुळे या धर्मनाथाचे बीज किंवा धर्मराजाचे बीज या आजच्या या कार्यक्रमामध्ये किंवा आजच्या या भागामध्ये जो सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला, निश्चितपणे हा तुम्हा सर्वांप्रती कुठे ना कुठे एक आशेचा किरण किंवा ज्याला आपण म्हणू नाथ संप्रदायाविषयी तुमचं आकर्षण किंवा नाथ संप्रदायाविषयी प्रचार प्रसारण कीर्ती वाढवणारा हा आमच्या मार्फत केला गेलेला प्रयत्न हा सार्थ ठरलेला असेल, आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की समजा तुम्हाला घरामध्ये हवन करण्याची किंवा हवन कसे केले गेलं पाहिजे हे माहिती असेल तर तुम्ही नाथांच्या नावाने या धर्मनाथ बीजाच्या दिवशी आहुत्यासुद्धा देऊ शकता. आहुत्या ह्या कशा दिल्या गेल्या पाहिजेत किंवा हवन कसे केले गेलं पाहिजे याचं तुम्हाला नॉलेज असेल त्या अनुषंगाने तुम्ही करू शकता. आहुत्या कशाचे द्याव्यात तर तुम्ही याच्यामध्ये घृत म्हणजेच तुपाच्या आहुत्या या निश्चितपणे दिले गेले पाहिजे, कारण तुपाचे दिले जाणारे आहुती सर्व श्रोत सर्व देवी देवतांना मान्य असते, ते पुष्टीवर्धकसुद्धा असते, निश्चितपणे आपल्याला अर्थाची प्राप्ती करून देणारी, मानसिक स्वास्थ्य सुधारणारी ठरते. त्यामुळे तुम्ही तुपाच्या आहुत्यासुद्धा नाथांना या धर्मराजाच्या बीजाच्या दिवशी देऊ शकता. 9च्या 9 नाथांचे नाव घेऊ शकता, 84 सिद्धांचे नाव घेऊ शकता, सद्गुरू gorakhnath ांच्या नावाने 111 151 सुद्धा आहुत्या तुम्ही या दिवशी देऊ शकता. डिपेंड ऑन you की तुम्हाला नाथसाहेब कशी बुद्धी देतील त्या अनुषंगाने तुम्ही कार्य करायचा प्रयत्न अवश्यपणे करू शकता. काही व्यक्तिरेखे म्हणतील की आम्हाला नाथांचे पारायण करायचे आहे, मग आम्ही करू शकतो का? अवश्यपणे नाथांचं पारायणाची सुरुवातसुद्धा तुम्ही या दिवसापासून करू शकता, याच्यामध्ये सुद्धा कुठेही दुमत नाही आहे. शेवटी गुप्त नवरात्रीचा संयोग आहे, धर्मनाथाचे बीज आहेत, हा कुठेतरी कालखंड संपूर्ण दिवस संपूर्ण रात्रच ही निश्चितपणे आपल्या फायद्याची, आपलं बल वाढवणारी ठरणार आहे. त्यामुळे आशा करतो आजच्या भागामध्ये जे माहिती सांगण्याचा प्रयत्न मी चॅनलच्या माध्यमातून केलेला आहे हा सार्थ ठरला असेल, नक्की तुम्हाला आवडला सुद्धा असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.